गोमांस आहे म्हणून अडवले वाहन, पण प्रत्यक्षात सापडले 1 कोटीचे घबाड. याबाबत सविस्तर वृत्त असे की शनिवार दिनांक 6 जुलै 2024 रोजी रात्री 9 वाजता एका व्यक्तीचा malshiras police ठाण्यात 112वर कॉल आला की आमची गाडी 10 ते 12 लोकांनी अडवली आहे, आम्हास मदत पाहिजे. यावरून police कॉन्स्टेबल रोकडे सदर ठिकाणी गेले असता वेळापूरहून येणारा कंटेनर क्रमांक AP 31 TH 8729 हे वाहन खडूस नजीक आढळले. त्यावर चालक विजयकुमार पाल व त्याचा जोडीदार रमेशकुमार पाल हे दोघे तिथे होते. गाडी अडवणारे व्यक्ती अमरदादा तोरणे, सचिन मोहन पिसे, विशाल वेताळ खुडे राहणार malshiras, रणजितदादा तोरणे राहणार निमगाव, शरद धनंजय गाडे राहणार फलटण, यशवंत बाजीराव देशमुख राहणार malshiras, रणजित यशवंत मोहिते राहणार खुडूस असे सर्वजण होते. त्यांनी पोलिसांना सांगितले की आम्ही गोरक्षक आहोत व या वाहनामध्ये गोमांस वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली आहे. यावरून सदर वाहन police कॉन्स्टेबल रोकडे यांनी malshiras police ठाण्यात आणले. सदर वाहनाची police निरीक्षक नारायण पवार यांच्या उपस्थितीत तसेच ठाणे अंमलदार Dattatray Kharat, police head constable Bondre, Vaibhav Mali, Rokade, Borate, police head constable Rahul Rupnavar व सर्व गोरक्षक साक्षीदार यांच्या उपस्थितीत व्हिडिओ शूटिंगसह तपासणी केली असता व चेक केले असता वाहनात झिंगा, कोळंबी मच्छी ट्रे दिसत होते. आणखी तपास करीत असता एका ट्रेमध्ये एक बॉक्स आढळून आला. सदर बॉक्समध्ये चलनी नोटा दिसून आल्या. सदर चलनी नोटा police निरीक्षक कक्षात पंचासमक्ष आणून चेक केले असता 500 रुपयाच्या नोटा एका बंडलमध्ये 50,000चे 5 बंडल असे एकूण 40 बंडल, एकूण रक्कम अंदाजे 1 कोटी मिळून आले आहे. सदर कारवाईचा व्हिडिओ शूटिंगमध्ये पंचनामा करून सदर रक्कम कागदी पिशवीमध्ये भरून सील करून ठेवण्यात आले आहे. सदर रकमेबाबत वाहन मालकास फोनद्वारे विचारणा केली असता त्याने योग्य स्पष्टीकरण न दिल्याने सदरबाबत पुढील कारवाईसाठी आयकर विभाग यांच्याकडे रिपोर्ट पाठवण्यात आला आहे. पुढील कारवाई आयकर विभाग करीत आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.